अरे 7-12 कोरा, 7-12 कोरा.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बैलगाडी घेऊन शेवाळी फाटा येथे महामार्गावर chakkajam आंदोलन. शेतकरी नेते व माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर chakkajam आंदोलन पुकारले होते. त्या अनुषंगाने महामार्ग क्रमांक 6 वरील शेवाळी फाट्यावर बैलगाडीसह शेतकऱ्यांना घेऊन प्रहार सैनिकांनी शेतकऱ्यांसोबत घोषणाबाजी करत तीव्र आंदोलन केले. यावेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी देखील करण्यात आली. 2024 विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र दोन अधिवेशने उलटूनही कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी चकार शब्द देखील अधिवेशनामध्ये काढला नाही. शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू यांनी सातत्याने 7 दिवस उपोषण केले, पदयात्रा काढली, आमदारांच्या निवासस्थानी टेंबे आंदोलन केले, तरी देखील सरकार शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करायला तयार नाहीत. त्या अनुषंगाने गुरुवार दिनांक 24 जुलै रोजी सकाळी 11 वाजता शेवाळी फाटा येथे chakkajam आंदोलन करावे लागले. जोपर्यंत सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी व अन्य मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत प्रहार संघटनेकडून शेतकऱ्यांच्या हितासाठी लढा सुरू राहील असा इशारा यावेळी देण्यात आला. तर sakriचे तहसीलदार साहेबराव सोनवणे व sakri पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी आंदोलनाची दखल घेतल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. आंदोलन करताना प्रहार संघटनेचे जयेश बावा, संजय पाटील, योगेश जाधव, दीपक जाधव, शशिकांत अहिरराव, नाना शेलार, कैलास बधाने, सोमनाथ सूर्यवंशी, राहुल नांद्रे, राहुल गवळे, युवराज मराठे, प्रदीप सोनवणे, राजू भदाने, हेमंत सोनवणे, शरद सोनवणे, मंदार ठाकरे, प्रकाश शेवाळे, देवीदास भामरे, मधुकर शेवाळे, अविनाश ठाकरे, धुळू लकडे, जाकीर पिंजारी, दगा वाघ, सुलताना फकीर यांसह सर्व पदाधिकारी, शेतकरी, दिव्यांग बांधव व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनकर्त्यांकडून सरकार विरोधी तीव्र अशा घोषणाबाजी करण्यात आल्या. Bureau report, Express News Marathi, Sakri.